नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे मस्त अशी युनिक रेसिपी, ते पण गव्हाच्या सुजीपासून. तर मंडळी, तुम्हाला ही सुजी मार्केटमध्ये अवेलेबल राहत, कोणत्याही मार्केटमध्ये तुम्हाला ही सुजी मिळून जाणार. ही बिलकुल गव्हाची सुजी आहे, आपण इथे रवा यूज करत नाही आहे मंडळी. तुम्ही बघू शकता, कलरसुद्धा बघू शकता, हा हे पूर्णपणे गव्हाची सुजी आहे. तर मंडळी, आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी गव्हाची सुजी घ्यायची आहे. या हे पाकिट आपल्याला चाळीस ते पन्नास रुपयाला मोठ्या मार्केटमध्ये मिळून जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक सुजीचं पाकिट घेऊन या आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी जी आपण घेतलेली आहे इथे गव्हाची सुजी, त्याला आपल्याला पाच ते दहा मिनिटं असं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण समोरची प्रोसेस बघूया. तर चला मंडळी, समोरच्या प्रोसेसमध्ये आहे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता, दोन चम्मच तूप घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यानंतर खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, किसमिस घेतला आणि बदाम घेतली आणि दोन तीन विलायची, ते आपल्या टेस्टनुसार आपण टाकू शकतो. तर मंडळी, आता आपल्याला काय करायचं आहे, पटकन गॅसवर कढई ठेवायची आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते आपल्याला इथे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर थोडंसं तूप टाका कढईमध्ये आणि त्यानंतर आपल्याला छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे तूप नसेल किंवा तूप कोणाला आवडत नाही तर तुम्ही इथे तेलाचा यूजसुद्धा करू शकता मंडळी. तर बघा, आपल्याला इथे खोबरं आणि आपलं जे ड्रायफ्रूट आहे ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तर मी जास्त ड्रायफ्रूट यूज करणार नाही आहे, थोडेसेच घेतलेले आहे मी. तर आपल्याला हे छान होईपर्यंत भिजत ठेवायचं आहे आपली जे गव्हाची सुजी आहे त्याला. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चुटकीला हमेशा सपोर्ट करत राहा, कारण की मंडळी मला खूप इंटरेस्ट आहे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यात आणि तुम्हाला रेसिपी शेअर करण्यात. त्यासाठी तुम्ही बिलकुल मागं पुढे पाहू नका, एक सबस्क्राईब करून द्या. तर मंडळी बघा, त्याच कढईमध्ये ड्रायफ्रूट मी काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये मी गूळ टाकलेला आहे. तर बघा मंडळी, गूळ टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ज्या वाटीनी गव्हाची सुजी घेतलेली आहे त्याच वाटीनी आपल्याला एक ते दीड वाटी आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. तर बघा, मी इथे दीड वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यानंतर विलायची, जे विलायची पावडर राहते ते सुद्धा आपल्याला याच ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत आपला गूळ छान असा मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं फिल फिरवत राहायचं आहे. तर बघा मंडळी, गूळ आपला जो आहे तो पूर्णपणे मिक्स झालेला आहे आणि त्यानंतर आपण जे सुजी ठेवलेली होती गव्हाची सुजी, तर ते आपल्याला अशी या कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्ही म्हणणार की आता मी याला फ्राय का बरं नाही केलं या सुजीला. तर मंडळी, हे गव्हाची सुजी जे राहते ते आधीच थोडीशी फ्राय करून राहते. जे पॅकेट मिळते आपल्याला त्या पॅकेटवर लिहून राहते की थोडंसं फ्राय केलेलं राहते त्याला. तर आपल्याला काही म्हणजे तेलात फ्राय करण्याची गरज नाही, त्यामुळे मी डायरेक्ट टाकली. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूपच छान अशी टेस्ट लागते मंडळी. तर यानेच आपण खीरसुद्धा बनवू शकतो आणि हलवासुद्धा. तर बघा मंडळी, माझा हलवा इथे किती सुंदर आणि किती छान दिसत आहे आणि त्या दिसण्याचंच नाही मंडळी, पण चवसुद्धा खूप छान येते, मी सांगते तुम्हाला. तर बघा आपला हलवा जो आहे तो बनून तयार आहे बिलकुल. तर आपण इथे ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि थोडेसे वरतून टाकायलासुद्धा ठेवलेले आहे. तर बघा या ठिकाणी आपला हलवा म्हणजे सु रव्याच्या हलव्यापेक्षा पण खूप छान असा हलवा बनून तयार होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, माझ्या पद्धतीने ट्राय करणार तर शंभर टक्के तुम्हाला आवडणार, मी गॅरंटी देते. कारण की मंडळी हे जे सुजी आहे ते खूप छान लागते खायला आणि खूपच मस्त. तर बघा मंडळी, आपली जे सुजी आहे ते बनून तयार आहे. हे हा बिलकुल रवा नाही मंडळी, हे सुजी आहे, गव्हाची सुजी जे की तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला आता काढून दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुमचा हलवा बनून तयार होणार आणि त्यानंतर मी तुम्हाला खीरसुद्धा बनवून दाखवणार आहे यानीच. तर तुम्ही बघू शकता इथे आता मी सर्वात आधी इथे काढून घेते आधी हलवा आणि त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा बरं, बिलकुल मागं पुढे पाहू नका सबस्क्राईब करायला, कारण की चुटकी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी या चॅनलवर घेऊन येत असते. तर बघा मंडळी, आपला जो हलवा आहे तो बिलकुल बनून तयार आहे. तर आता मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्ये आपल्याला तू म्हणजे दूध टाकून घ्यायचं आहे, कारण की मंडळी आपण गूळ टाकतो त्यामुळे आपल्याला आधी यात दूध टाकायचं नाही. तर मी इथे हलकंसं गरम करून घेतलेलं आहे दूध आणि त्यानंतर आता छान असं मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर तुमची खीरसुद्धा तयार आहे आणि त्यानंतर तुमचा हलवासुद्धा. तर बघू शकता मंडळी, तुम्ही एकाच पदार्थांनी दोन्ही डिश तयार करू शकता. तर बघा आपली खीरसुद्धा तयार आहे आणि हलवासुद्धा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. रेसिपी पाहत राहा आणि बनवतसुद्धा राहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज. आणि आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर छोटीशी एक कमेंटसुद्धा करून द्या, कारण की तुमच्या कमेंटनी मला खूप मोटिवेशन मिळतं आणि खूप जास्त आनंदसुद्धा होतो. त्यामुळे तुम्ही एक कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर मंडळी तुम्ही कुठून माझी रेसिपी बघता हे सुद्धा थोडंसं मला कमेंटमध्ये सांगून द्या. तर चला तर मंडळी बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आराम करा, काळजी घ्या आणि हॅपी राहा.